सराईत गुन्हेगार अजय मोटे यास सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार करण्यात आले आहे. अजय महादेव मोटे, वय 30 वर्ष, राहणार श्रीराम बेकरीजवळ लष्कर, उत्तर सदर बाजार, सोलापूर यांच्या विरुद्ध सन 2015, 2020, 2023 व 2024 या कालावधीमध्ये साथीदारासह घातक शस्त्र जवळ बाळगून नागरिकांना मारहाण करून दुखापत करणे, महिलेस लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करणे यांसारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 2236/2024 अन्वये इसमनामे अजय महादेव मोटे, वय 30 वर्ष, राहणार श्रीराम बेकरीजवळ लष्कर, उत्तर सदर बाजार, सोलापूर या सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षांकरिता दिनांक 9 सप्टेंबर 2024 पासून तडीपार केले आहे.